आरोग्य संगीतामध्ये वात आणि पित्त यांच्या चर्चेनंतर आज आपण कफ या विषयावर बोलणार आहोत. कफ म्हणजे शरीरात विशेषतः श्वासनलिकेमध्ये तयार होणारा चिकट द्रव पदार्थ. हा द्रव पदार्थ खोकला किंवा सर्दीसारख्या श्वसन विकारामुळे हो तयार होतो आणि श्वसन मार्गाला स्वच्छ ठेवण्यास मदत करतो. मात्र जास्त कफ झाल्यास श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. कफ तयार होण्याची कारणं कुठली आहेत? पहिलं कारण आहे सर्दी. सर्दी, खोकला यासारख्या सामान्य आजारामुळे कफ तयार होतो. दुसरी गोष्ट आहे श्वसन विकार, म्हणजे दमा, ब्रॉन्कायटिस किंवा इतर श्वसन विकारामुळे कफ अधिक प्रमाणात तयार होऊ शकतो. तिसरी गोष्ट जळजळ. श्वसन मार्गात जळजळ झाल्यास कफ अधिक तयार होऊ शकतो. चौथी गोष्ट धूम्रपान. धूम्रपानामुळे श्वासनलिकेतील स्निग्ध द्रव्यांचे उत्पादन वाढते, ज्यामुळे कफ वाढतो. पाचवी गोष्ट, कफ जास्त झाल्यास श्वास घेण्यास त्रास, खोकला, छातीत जड होणे, अस्वस्थता इत्यादी व्याधी उद्भवू शकतात. कफ करण्यासाठी काय करावं? एक, भरपूर पाणी प्या, म्हणजे श्लेष्मा पातळ होऊन सहज बाहेर पडतो. दुसरी गोष्ट, वाफ घ्या, ज्यामुळे श्वासनलिकेतील कफ पातळ होतो आणि बाहेर पडतो. तिसरी गोष्ट, ह्युमिडिफायरचा वापर करा. ह्युमिडिफायरमुळे हवेतील आर्द्रता वाढते व श्वास घेण्यास सोपे जाते. चौथी गोष्ट, मध व आले यासारखे नैसर्गिक घटक कफ कमी करण्यास मदत करतात. पाचवी गोष्ट, हलका व्यायाम करा, त्यामुळे कफ बाहेर पडतो. सहावी गोष्ट, औषधोपचार, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं घ्या घेतल्याने कफाचे विकार कमी होतात. आरोग्य संगीतामध्ये गुजरी तोडी, केदार, मियाकी मल्हार, श्री आणि श्याम कल्याण इत्यादी रागाच्या श्रवणाने कफावर नियंत्रण ठेवता येते असे म्हणतात. Thank you.